श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, तू मला नेहमीच आईच्या रूपात शोधत आहेस, मला माऊलीच्या रूपात शोधत आहेस, म्हणून मी आज तुझ्यापुढे माऊली रूपात आले आहे. बाळा, तुझी चिंता ती जी तू खूप काळापासून तुझ्या मनात ठेवली आहेस, त्या चिंतेला या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण माझा चमत्काराचा आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवला आहे. तो चमत्कार तुला प्राप्त होणार आहे. त्यामुळे तू आता निश्चिंत राहा, कारण जेव्हा तुम्ही माझी प्रार्थना आणि खूप काही नामस्मरण करता त्यावेळेस तुमच्याकडे ते आशीर्वाद, ते चमत्कार पाठवल्या जातात. तुमच्यासाठी येणारा आठवडा खूप काही असे परिवर्तन घडवून आणणारा ठरेल जो तुम्ही कधी इच्छित होतात. बाळा, मी जाणतो तुझ्या मनात खूप काही इच्छा आहेत. त्या इच्छेंच्या पूर्ततेसाठी माझा आशीर्वाद कार्यरत होत आहे. बाळा, चिंता करू नकोस. मी तुझ्यासाठी इथे निरंतर उपस्थित राहून तुझ्या मदतीला नेहमीच धावून येईल, यावर विश्वास ठेव. तुम्ही जेव्हा माझ्याकडे जे काही मागत आहात, मग ते नोकरीत पदोन्नती असोत किंवा जर तुम्हाला काही आर्थिक प्रश्नांनी ग्रासले असेल तर आर्थिक चमत्कारासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत असाल तर या वर्षात तुमच्यासाठी असे अद्भुत आशीर्वाद तुम्ही प्राप्त करणार आहात, ज्यामुळे तुमच्यातील तो आत्मविश्वास वाढेल. बाळा, तुमची आर्थिक प्रगती देखील साध्य होईल. तुम्ही जी इच्छा ठेवत आहात त्यासाठी देवांचा आशीर्वाद तुम्हाला कार्य करताना दिसेल. तुम्ही जे सुख अनुभवण्यासाठी इतके प्रयत्न करत आहात ते प्रयत्न सफलतापूर्वक तुम्हाला प्राप्त होतील. होय बाळा, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहे. कुठलीही चिंता, मनात क्लेश ठेवू नकोस. अगदी योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत ते सर्व काही येणार आहे. तुम्ही जी काही प्रार्थना माझ्याकडे केली आहे त्या प्रार्थनेला मान सन्मानित देवांकडून केल्या जात आहे.
या वर्षात तुझ्यासाठी अशा काही संधी मी निर्माण करू इच्छितो, त्या संधींसाठी तुझे आगमन मी अशा हंगामात तुला प्रवेश मिळवून देऊ इच्छितो ज्यामुळे तू खूप काही प्रगती अधिक करू शकशील. बाळा, त्या संधी तुझ्यासाठी पाठवण्यात येत आहेत. देवांनी काही योजना तुझ्यासाठी ठेवल्या आहेत, त्या कुणालाही इतरांना प्राप्त होणार नाहीत. ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहे त्यासाठीच मी काही योजना बनवली आहे. ती योजना तुझ्याकरता कार्य करणार आहे. बाळा, विश्वासाने पुढे जात राहा, आपले कर्म करत राहा. तू ज्या कर्मात मन लावत आहेस त्यातच तुझी अधिकाधिक प्रगती होणार आहे. जो काळ तुम्ही अपेक्षित ठेवत आहात तोच काळ सुरू आहे. आता निश्चिंत राहून तुम्ही तुम्हाला दिलेले कार्य अगदी मनापासून करत राहा. बाळा, मी काही माझ्या प्रिय बाळांना सांगू इच्छितो की त्यांना ती खूप काही चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांनी माझ्याकडे आर्थिक प्रश्नांसाठी खूप काही प्रार्थना केली आहे. येत्या दिवसांमध्ये त्यांना असे काही चमत्कार आशीर्वाद प्राप्त होतील ज्यामुळे त्यांची ती आर्थिक विवंचना आणि आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी देवांचा आशीर्वाद त्यांच्यासाठी येत आहे. तुमच्याकरता ते असे काही असेल जे अद्भुत असेल, जे तुम्ही कधी विचारात देखील घेतले नसेल. अशा मार्गाने तुमच्याकडे तो आर्थिक चमत्कार प्राप्त होऊन तुम्ही आनंदित होणार आहात. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तुझ्यासाठी माझा चमत्कार घडेल त्याआधी मी तुला कितीतरी संकेत प्रदान करेल. ते संकेत तू ओळखलास की तुला माहीत होईल की तू आता तो चमत्कार आकर्षित करत आहेस. होय बाळा, कारण तू प्रार्थनापूर्वक माझ्याकडे विनंती केली आहेस, त्यामुळे मी आता तुला ते आशीर्वाद देऊ इच्छितो. तू ज्या भरभराटीसाठी, ज्या आनंदासाठी माझी प्रार्थना करत आहेस तो आनंद तुझ्या दिशेने येत आहे. देव म्हणतात, मी आज त्या बाळांशी बोलू इच्छितो ज्यांना कुणी काही कारणांनी फसवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांना लुबाडण्याचा प्रयत्न केला आहे.
पण बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. ज्यांनी कुणी त्या बाळांना फसवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांना काही ठिकाणी लबाडीने लुबाडण्याचा प्रयत्न केला आहे, पण ते आपसातच इतके फसणार आहेत की त्यामुळे त्यांना त्यांच्या मनात लज्जा वाटायला लागेल. आणि बाळा, तुझ्यासाठी ते सर्व काही ते परत देतील. होय, यात विश्वास धर. तुझा आत्मविश्वास वाढावा आणि तू या दिवसात सुद्धा स्थिर राहावा यासाठीच माझा हा संदेश तुझ्यापर्यंत मी देत आहे. तू या संदेशापर्यंत योगायोगाने नाही तर माझ्या इच्छेने आला आहेस. बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास तर तुला लक्षात येईल की ज्यांनी त्यांनी तुमची खूप काही वेळा फसवणूक केली आहे, तुम्हाला लबाडीने तुमचे अंतःकरण दुखवून तुमच्या खूप काही कष्टाच्या त्या वस्तूंवर आपला दावा केला आहे, ते तुमच्याकडे येऊन त्या वस्तू परत करतील. ते जे त्यांनी तुमच्याकडून लुबाडलेले आहे, जे तुमच्याकडून हेरावलेले आहे, ते त्यांनी अवैधरित्या तुमच्याकडून मिळवण्याचा प्रयत्न केला आहे, पण आजपर्यंत त्यांना त्यात यश आलेले नाही आणि ते नतमस्तक आहेत. त्यांना त्या कार्यांची लज्जा वाटत आहे. बाळा, ते कधीही तुझ्यापुढे आता नाक वर करणार नाहीत, मान वर करणार नाहीत आणि तुझ्यातून जे त्यांनी काही हेरावून घेतले आहे ते पुन्हा तुझ्याकडे द्यायला देखील येतील, यावर विश्वास ठेव. तू कष्टाने कमावलेले जे काही आहे त्यात कोणीही हेरावून घेण्याचा अधिकार ठेवत नाही. जे तुझे आहे ते तुझेच होणार आहे, त्यावर कुणीही दावा करू शकत नाही. मग ते तुमचे एखादे कार्य असो, एखादे काम असो, खूप काही पैसा असो, एखादी तुमची आवडती वस्तू असो, ती तुमच्याजवळून कोणीही हेरावून घेऊ शकत नाही, कारण त्यावर तुमचाच आणि तुमचाच अधिकार आहे, कारण ती देवाने तुम्हाला दिलेली अमूल्य भेट आहे. तेव्हा बाळा, या अमूल्य भेटीसाठी तू जो काही संघर्ष केला आहे तो मी माझ्या आशीर्वादाने तुला सांगू इच्छितो की ते सर्व काही अधिकार तुला परत देण्यात येतील. बाळा, ज्यांनी कुणी तुम्हाला त्या आर्थिकदृष्ट्या कमजोर बनवण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्हाला तुमच्या मेहनतीचे, तुमच्या कष्टाचे न देता लुबाडण्याचा प्रयत्न केला आहे, ते देखील आता नतमस्तक होतील आणि तुम्हाला तुमचे ते सर्व काही परत करतील यावर विश्वास ठेवा. जे कोणी असे कृत्य जे खूप काही नैतिकतेच्या विरोधात आहे त्यांना शिक्षा तर नक्की होईल. त्यांना या सृष्टीतून काहीतरी असे भोगावे लागेल जे त्यांच्यासाठी कठीण असेल, ते संघर्षमय असेल. म्हणून बाळा, कधीही कुणाचे कुणाचे लुबाडलेले कुणाच्याही कामा येत नाही, कुणाचेही विनाकारण कष्टाचे खाल्लेले कामा येत नाही. म्हणून चांगले कर्म करा. तुमच्याकडून कुणाला मदतीचा हात दिला जात असेल तर तो नक्की द्या. कुणीही कुणाचे असे नशिबातले खाण्यासाठी इथे उपस्थित नाही. जो तो आपल्या कर्माचा भाग घेणेच फक्त अधिकारी ठरतो. तेव्हा चांगले कर्म नेहमी करत राहा. तुम्ही केलेले सर्व काही देवांपर्यंत पोहोचत आहे हे लक्षात घ्या. देव तुमच्यासाठी निरंतर देवांचा आशीर्वाद आणि निरंतर प्रेमाची कृपादृष्टी पाठवत आहेत. तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर देवाचा आशीर्वाद निरंतर आहे. तुमची जी काही कार्य आजपर्यंत अडकून पडली आहेत ती मार्गी लावण्यासाठी देवाचा एक आशीर्वाद आणि देवाची एक कृपादृष्टी तुमच्यासाठी पर्याप्त आहे. देव म्हणतात, बाळा घाबरू नकोस, तुला जे हवे आहे ते तुझ्या मार्गात आहे. तू कष्ट करत पुढे जात आहेस, मला माहीत आहे. तू खूप काळापासून त्या कामासाठी संघर्ष देखील केला आहेस. आता तुला ते मोठे यश प्राप्त होण्याची वेळ आली आहे. आता निश्चिंत राहा, कारण तुझे केलेले कर्म कधीही विफल होणार नाहीत. त्यांचे योग्य प्रमाणात तुला मोबदला प्राप्त होऊन सुख, समृद्धी, वैभव प्राप्त होईल. ते तुझ्याकडून यापुढे कुणीही लुबाडणार नाही. माझ्या आशीर्वादाने तू निश्चिंत राहा.
ज्यांनी कुणी तुम्हाला काही त्रास दिला आहे, खूप काही असा वेळ खाल्ला आहे ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कार्यात विलंब झाला आहे असे वाटत आहे, पण ते योग्य वेळेवर देवाच्या आशीर्वादाने आणि देवाच्या चमत्काराने तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही आनंदी, अधिक आनंदी व्हाल. तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदी राहील. बाळा, मी तुझ्यावर भरभरून प्रेम करतो आणि माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. त्याला आनंदाने स्वीकार कर. तुम्ही जी काही मागील काळात माझ्याकडे प्रार्थना केली आहे त्या सर्व काही प्रार्थना मी स्वीकार करतो. ज्यांनी कुणी माझ्याकडे ते संकल्प केले आहेत त्या संकल्पांना पूर्ण करण्यासाठी मी त्यांना आशीर्वाद देऊ इच्छितो. नामस्मरणामुळे तू मला सर्वाधिक स्वतःच्या जवळ प्राप्त करतोस. देव म्हणतात, बाळा, हा हप्ता संपण्याच्या आधी तुझ्या हाती ती रक्कम राहील जी तू त्यासाठी माझी विनंती करत आहेस. ज्यांनी कुणी तुला खूप काही कष्ट दिले आहेत ते त्याची शिक्षा प्राप्त करतील. बाळा, तू निश्चिंत राहा. तुझे मन स्वच्छ ठेव. देवाच्या कार्यात मन लाव. देवाचे निरंतर भजन ऐक. तुला वाटत असेल तर नामस्मरण कर. वाटत असेल तर तू कधी केंद्रात जा. जेव्हा तुझे मन होईल की तू माझ्याजवळ बसावे, त्या क्षणाला अगदी माझ्या तस्विरीसमोर किंवा माझ्या मूर्तीसमोर बसून तू मला जे काही सांगशील ते मी ऐकेल. तुझ्या मनातले तू माझ्याकडे मोकळे करू शकतोस. मला तू माऊली म्हणतोस ना, मग माऊलीवर तुझा संपूर्ण अधिकार आहे. तुझ्या मनातले ते सर्व काही मला सांग, मी त्यातील खूप काही प्रश्न सोडवून देईल. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे. तू या क्षणाला जी काही चिंता करत असशील तर मी तुला आशीर्वाद देऊ इच्छितो की तुझी ती चिंता या क्षणापासून संपून जाईल. माझ्या काही बाळांना काही आरोग्याच्या समस्या त्रास देत आहेत. मी त्यांना ते सांगू इच्छितो की त्यांनी ते अभिमांत्रिक तीर्थ बनवले आहे.
जे तारक तीर्थाने तयार होत आहे त्यांनी ते निरंतर घ्यावे. त्यामुळे त्यांना माझा आशीर्वाद निरंतर प्राप्त होऊन त्यांचे आरोग्य उत्तम होणार आहे. बाळा, विश्वास ठेवा. तुम्ही जेव्हा माझे नामस्मरण करता, मंत्र म्हणता आणि त्या शक्तीला आव्हान करता तेव्हा ती शक्ती तुमच्यासाठी कार्य करायला तत्पर होते. तेव्हा मनात कुठलीही शंका घेऊ नका. ज्यांना कुणाला ते त्रास आहे त्यांनी ते जल घ्यावे. त्यामुळे त्या अमृत जलाने तुमच्या व्याधी नष्ट होतील, तुमचे कष्ट नष्ट होतील. यावर जो कोणी संपूर्ण विश्वासाने ते अभिमंत्रित जल ग्रहण करेल त्याला त्या व्याधीतून नक्कीच मुक्तता प्राप्त होईल. माझा आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तुमच्या कुटुंबात ज्यांना कुणाला ते काही त्रास आहेत त्यासाठी तुमच्या कुटुंबातील मुख्य सदस्याने तुमच्यासाठी केलेली प्रार्थना नक्कीच कामा येईल, फळाला येईल. जेव्हा आई वडील आपल्या मुलाबाळांसाठी जी काही प्रार्थना करत आहेत त्यासाठी देवांचा आशीर्वाद निरंतर येत आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि दैवी चमत्कारावर आणि तारक मंत्रावर विश्वास असेल तर होय स्वामी, ते तीर्थ आम्ही घेतो, ते अमृत आम्ही पितो असे टाईप करा. या अमृताच्या सेवनाने तुमची व्याधी नक्कीच दूर जाईल, कारण त्यात देवाच्या नामाचा अंश त्यात निर्माण होऊन देवाची कृपा निरंतर तुमच्या कुटुंबावर राहील. तुमच्या ज्या काही चिंता आहेत, तुम्हाला ज्या काही व्याधी आहेत ते दूर होण्यासाठी देवाचा आशीर्वाद त्या तीर्थात त्या जलाला अमृत बनवण्याचे सामर्थ्य दाखवेल आणि त्यामुळे तुमची जी काही समस्या आहे त्यातून तुम्ही नक्कीच मुक्त व्हाल. जो कोणी या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत त्यांनी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देवाच्या नामात ते अमृत आहे, ते निरंतर घेत राहा. तुमच्या आधी व्याधी संकट सगळं काही क्लेश दूर होऊन तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होईल, यात शंका घेऊ नका. निरंतर देवाचे नाम ओठावर ठेवा, देवाच्या चिंतनात राहा, देवाच्या ध्यानात राहा. देव कुठेही गेलेले नाहीत, ते तुमच्यापर्यंत आले आहेत. या संदेशाच्या माध्यमातून तुमचाही विश्वास असेल तर तुम्ही तुमच्या प्रियजनांना हा संदेश नक्कीच शेअर करा, त्यामुळे तुमचेही कल्याण होईल, तुम्ही भाग्यवान ठराल. स्वामीची ऊर्जा सतत तुमच्याकडे प्रवाहित होत आहे. नामस्मरण करत राहा. देवाची ऊर्जा, देवाची शक्ती अफाट आहे. त्याचा तुम्ही कितीतरीदा अनुभव केला असेल. देवाचे आशीर्वाद तुम्ही कितीतरीदा अनुभवले असतील. जर तुम्ही ते अनुभव केले असतील तर होय स्वामी कमेंट करा. देवाची दयादृष्टी आणि देवाची कृपादृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. तुमच्या ज्या काही कार्यांसाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात ती प्रार्थना देव लवकरच स्वीकार करोत. तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आनंदित, सुखात, भरभराटीत ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.